कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर तालुक्यातील साखर सुतारवाडी आणि केवनाळे येथील दरडग्रस्त ग्रामस्थांनी कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी वर्षानुवर्षे लढा दिल्यानंतर अखेर तोडगा निघाला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी आमदार भरत गोगावले यांच्या हस्तक्षेपाने महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. ग्रामस्थांच्या मागण्या प्रत्यक्ष ठिकाणी ऐकून गोगावले यांनी प्रत्येकी 2.5 लाख रुपये प्रशासनाकडून आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून आणखी 10 लाख रुपये मिळवून एका वर्षात दर्जेदार घरे उभारण्याचे आश्वासन दिले. या घोषणेनंतर आपली माती आपली माणसं संघटनेच्या पुढाकाराने सुरू असलेले आत्मदहन आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी नारळ फोडून भूमिपूजनही पार पडले. हा निर्णय ग्रामस्थांच्या सातत्यपूर्ण संघर्षाचा आणि संघटित प्रयत्नांचा विजय ठरला आहे.
आणि एक वेळा सुद्धा गेलं नाही. अशी कशी शासन लागतोय. आम्ही बाटल्या कापून लावलेत आणि त्या ह्याच्यामध्ये आमची दीर आणि जावबाई राहत आहेत.
सुतारवाडी पोलादपूरमध्ये माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवनाळे ह्या दोन गावं ज्या वेळेला 21ला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली, मृत्युमुखी लोकं पडली, ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं आणि म्हणून गेल्या 4 वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती. त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनीची अडचण आली, काही लोकं गावामध्ये थोडेसे काय हेवेदावे असतात त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली. आता होता होता सगळे एकत्र आलेत, सगळे एक विचार झाला, एक मत झालं, जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली. शासनाच्या माध्यमातून इथं जे काय 18 सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहेत दोन्ही ठिकाणी. आता राहिलेला प्रश्न शासनाने 2,30,000 रुपये पण देऊ केलेले आहेत, परंतु ग्रामीण भागातलं घर हे 2,30,000 रुपयामध्ये नाही होऊ शकत. ज्याचं कुटुंब मोठं असतं, शेतीवाडीवाला आहे, गुरंढोरंवाला आहे, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजेत आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं. मधल्या काळात एक मिटिंग झाली, आत्ता एक मिटिंग आणि आत्ता शिंदे साहेबांच्या PNA phone करून मी वेळ घेतोय आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतोय आणि त्यांना 10 लाख रुपये आणि प्लस 2,30,000 रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदे साहेबांनी जर मोठं मन करून अजून काय जर वाढून दिलं तर अतिउत्तम. त्या नवलाईला मी साकडं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं. आणि आज जे ग्रामस्थांनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं, परंतु आमचे प्रांत, तहसीलदार, आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन काही कार्यकर्ते, पदाधिकारी, माझी माणसं, माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले, ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय गेल्या 4 वर्षापासूनचा तडीस नेतोय.